नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रथमतः आज मकर संक्रांती 14 जानेवारी 2025. मकर संक्रांतीच्या पोंगलच्या आपणा सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यरत असलेल्या सफाई कर्मचाऱ्यांना किंवा घाण उचलणाऱ्या कर्मचाऱ्यांना वारसा हक्काची नोकरी लागू व्हावी, प्राप्त व्हावी म्हणून विविध युनियनच्या मार्फत प्रयत्न करण्यात आले. म्युनिसिपल मजदूर संघाच्या वतीनेही मोठ्या प्रमाणात हे प्रयत्न सुरू होते. त्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. या संदर्भात आपण युनियनचे सरचिटणीस prakash Jadhav साहेब यांच्याकडून नेमका हा प्रवास 2022 पासून आत्तापर्यंत नेमका कसा झाला त्या संदर्भात माहिती घेतोय. जाधव साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे. म्युनिसिपल मजदूर युनियनच्या माध्यमातून,
संघ.
म्युनिसिपल मजदूर संघाच्या माध्यमातून, सॉरी, म्युनिसिपल मजदूर संघाच्या माध्यमातून आपले भगीरथ प्रयत्न होते, त्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. केंद्रीय मंत्री, तुमच्या पक्षाचे अध्यक्ष रामदासजी आठवले यांनी यासाठी मोठ्या प्रमाणात आपली भूमिका त्यात मांडली आणि अखेर या सगळ्या गोष्टीला यश आलंय. हे यश तुम्ही कसं पाहता आणि या यशाचं श्रेय घेण्यासाठी काही लोक पुढे आलेत, नेमकी तुमचं म्हणणं काय?
नमस्कार, जय भीम. मी प्रकाश कमलाकर जाधव, म्युनिसिपल मजदूर संघ या युनियनचा सरचिटणीस. प्रथमतःच मी या ठिकाणी आज मकर संक्रांतीच्या भारतीय जनतेला आणि सर्व कामगारांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याच पद्धतीनं आज 14 जानेवारी 2025 हा मराठवाडा नामविस्ताराचा विजय दिवस आहे आणि म्हणून या मराठवाडा नामविस्ताराच्या ऐतिहासिक अशा क्षणाचा या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि मुंबई म्युनिसिपल मजदूर संघ ये बृहन्मुंबई महानगरपालिकेत माननीय नेते, रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि भारत सरकारचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार डॉक्टर रामदासजी आठवले यांच्या अध्यक्षतेखाली कार्यरत असलेल्या युनियनच्या वतीनं 2011पासून 2019पर्यंत महानगरपालिकेचे विविध आयुक्त, सफाई आयोगाचे अनेक या ठिकाणी अध्यक्ष आणि सदस्य व महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर पत्रव्यवहार करून 2019मध्ये 31/8/2019 रोजी तत्कालीन सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार अविनाशजी मातेकर यांच्या उपस्थितीत त्यांच्या दालनात झालेल्या बैठकीत सफाई खात्यामध्ये काम करत असलेल्या सफाई कामगारांना या ठिकाणी लाडपागे समितीच्या वारसदारांना सेवानिवृत्तीनंतर किंवा मृत्यूनंतर या ठिकाणी महापालिकांमध्ये त्यांना सामावून घ्यावं अशा तऱ्हेचा ठराव पास झाला आणि तो मुख्यमंत्र्यांकडे मान्यतासाठी देण्यात आला होता. परंतु पुढे निवडणुका लागल्या, त्यानंतर कोरोना काळात 2 वर्षे गेली आणि म्हणून सदरू हा ठराव त्या ठिकाणी आदेशाद्वारे आला नव्हता आणि मग पुढे या ठरावाला पुन्हा एकदा परिपत्रक निघाल्यानंतर अनेक संघटनांनी औरंगाबाद खंडपीठासमोर आपले वाद दावे सादर केले आणि त्यामुळे उशीर झाला. परंतु आज ज्या संघटना असं सांगतायत की आम्ही जिंकलो, आम्ही करून दाखवलं, म्युनिसिपल मजदूर संघाने 2019मध्ये आपलं परिपत्रक काढलं आणि त्या ठिकाणी या परिपत्रकाद्वारे बृहन्मुंबई महानगरपालिकेतल्या सर्व कामगारांना आम्ही करून दाखवलं अशा तऱ्हेचं परिपत्रकाचं वाटप केलं आणि 31/8/2019 रोजी हा झालेला जो ठराव आहे त्याची आता या ठिकाणी अंमलबजावणी ही राज्य सरकारने स्वतः औरंगाबाद खंडपीठाच्या या निर्णयाच्या विरोधात जाऊन तो विजय संपादन केलेला आहे. पण काही लोक म्हणतात आम्ही वकील दिले, आम्ही वकील केले आणि मग आम्ही जिंकलो. त्या सर्वांना मला सांगायचं आहे की हा निर्णय 2019मध्येच झाला, त्याची कार्यवाही आता या ठिकाणी होणार आहे आणि त्यामध्ये सर्व सफाई कामगारांना लाडपागे समितीचा वारसा हक्क 2025 पासून मिळावा अशा तऱ्हेची मागणी जी आहे ती आता पूर्णत्वाला जाते आहे. त्याबद्दल आम्हाला या ठिकाणी आनंद आहे. परंतु परिपत्रकामध्ये 2005 पासूनचा या सेवानिवृत्त कामगारांना फायदा मिळाला नाही, तर पुन्हा एकदा नेते Ramdasji Athawale यांच्या उपस्थितीमध्ये राज्य सरकारचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना विनंती करून आम्ही तो पास करून घेऊ असं मी या ठिकाणी सर्व सेवानिवृत्त कामगारांना आणि कामगारांना अभिवचन देतो. आणि सफाई कामगारांना मालकी हक्काचं घर द्यावं ही देखील आमची मागणी आहे, ती सुद्धा पूर्ण करण्याचं काम या पीटीकेच्या निर्णयानंतर केलं जाईल अशा तऱ्हेचं या ठिकाणी अभिवचन देतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी ज्या युनियन्स आपल्या युनियनच्या कार्यालयात बोलून कामगारांना या ठिकाणी 3 वर्ष 300 रुपये अधिक 10-100 रुपये प्रवेश फी घेऊन सभासद करतायत, त्या सर्व युनियनच्या कामगार या ठिकाणी नेत्यांनी लोकांना, सेवानिवृत्त कामगारांना या ठिकाणी फसवून आम्हीच केलं असं दाखवून परिपत्रकं काढून व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतात. त्या माझ्या सगळ्या मित्रांना मी विनंती करतो की माझं परिपत्रक हवं असेल आणि तो ठरावसुद्धा हवा असेल तर तो मी त्यांना द्यायला तयार आहे. परंतु हा लढा म्युनिसिपल मजदूर संघ आणि नेते रामदासजी आठवले यांनी 2019मध्येच जिंकलेला आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय कामगार.
अखेर कामगारांचा लढा यशस्वी करण्यास म्युनिसिपल मजदूर संघाला यश आलेलं आहे आणि म्युनिसिपल मजदूर संघाच्या माध्यमातून वारसा हक्क प्राप्त करणाऱ्या सर्व कामगारांची मकर संक्रांती गोड झालेली आहे. तर मित्रांनो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि असेच आमच्यासोबत कनेक्ट राहा. मुंबई येथून दिनेश मराठे, प्रियांका सिंग, मुंबई. धन्यवाद.